नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जननायक बिरसा मुंडा यांच्याविषयी अतिशय सोपे फक्त पाच ओळींचे मराठी भाषण. बिरसा मुंडा हे एक आदिवासी समाज क्रांतीचे जनक आणि एक स्वातंत्र्य सेनानी होते. बिरसा मुंडा यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी झारखंडमधील उलहतू या गावी झाला. बिरसा मुंडा यांच्या कार्यामुळे ते धरती आबा या नावाने ओळखले जातात. बिरसा मुंडा यांचा जन्मदिवस संपूर्ण देशभरात जनजातीय गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येतो. वयाच्या अवघ्या पंचवीसव्या वर्षी नऊ जून एकोणीसशे रोजी त्यांचा रांचीच्या तुरुंगात मृत्यू झाला. धन्यवाद.